भारतीय जनता पार्टी आयोजित बेमुदत मुदत साखळी उपोषणासाठी खास निवरी गावातून या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आलेले या तालुक्याचे नेते, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते श्री जगदीशजी महाडिक आणि त्यांच्यावर आलेले त्यांचा सर्व मित्रपरिवार, त्यांनी अतिशय चांगल्या आणि मोजक्या शब्दात त्यांची भूमिका या ठिकाणी स्पष्ट केली की कशा प्रकारे या वांगी गावामध्ये जो अन्याय होतोय, पंचक्रोशीतील या सोनीरा खोऱ्यातील या तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतील सदस्य असतील, ग्रामस्थ असतील, आज सकाळपासून या ठिकाणी येत आहेत, आपला पाठिंबा दर्शवत आहेत. त्यामुळे त्यांनाही वाटतंय की जो अन्याय अत्याचार भारतीय जनता पार्टी वांगीकरांवरती होत आहेत, ग्रामस्थांवरती होत आहेत, इथल्या सर्वसामान्य गोरगरीब शोषित पीडित वंचित यांच्यावरती होत आहे आणि ग्रामसभेवरती आवाज उठवल्यानंतर तो आवाज दाबला जात आहे. खरोखर ग्रामसभा म्हणजे हे सोशल इकॉनॉमिक सामाजिक आर्थिक या गावचं समीकरण बदलण्याचं सत्ता केंद्र आहे. त्या ठिकाणी चर्चा झाली पाहिजे विविध विषयांची, पण त्या ठिकाणी सोडवणूक न होता फक्त गोंधळ घातला जातो आणि ही बाब सर्वांनी व्हिडिओद्वारे पाहिलेली आहे. अजूनही आम्ही विनंती करत असतानाही ग्रामसेवकांनी आम्ही जे म्हणतोय की तक्रार दाखल करा त्या मारहाणीबद्दल, परंतु कुठलीही तक्रार दाखल केली नाही. अतिशय हा प्रकार निंदनीय आहे. संपूर्ण या तालुक्यातून लोकांचा, ग्रामस्थांचा वाढता पाठिंबा आहे. कोण कुठे एका अपेक पैशाने या ठिकाणी आला नाही, कोण नोकरीच्या आमिषाने या ठिकाणी आला नाही, कोणाची फी माफ होईल म्हणून या ठिकाणी आला नाही, कोणाचं मुलगा चिटकवायचं आहे, मुलगी चिटकवायचं म्हणून या ठिकाणी आला नाही. या ठिकाणी स्वाभिमानी लोक येत आहेत, लाचार लोक या ठिकाणी येत नाहीत. आम्ही त्यांना बोलवलं नाही, पण त्यांची तळमळ आहे की खरोखर तुमच्यावरती अन्याय होत आहे. त्यामुळे हा लढा भारतीय जनता पार्टीचा नसून वांगी ग्रामस्थांच्या स्वाभिमानाचा आहे. ही स्वाभिमानाची लढाई देण्यासाठी स्वाभिमानी लोकच या व्यासपीठावरती येऊ शकतात. बाकी लाचार लोकांचं, ज्या लोकांना बांडगुळासारखं जीवन जगायचं आहे, त्यांचं या ठिकाणी येणं दुरापास्त आहे. अशा सर्व स्वाभिमानी जनतेला आणि परिसरातील ग्रामस्थांना, तालुक्यातील नेत्यांचं, ग्रामस्थांचा आम्ही धन्यवाद मानतो की आपण या ठिकाणी येत आहे, उत्स्फूर्तपणे येत आहे. कोणी काय बोलेल हे न पाहता येत आहे, कोणी संध्याकाळी घरी निरोप पाठवेल हे न तमा बाळगता येत आहे. कारण की ही लढाई अन्यायाची आहे, ही स्वाभिमानाची आहे, संविधानावरती घाला घालणाऱ्याच्या विरोधात लढाई आहे, बोलण्याचा हक्क डावलून देण्याच्या विरोधात लढाई आहे. आम्ही बोललं पाहिजे, आमचे प्रश्न मांडले पाहिजेत. त्यामुळे आपण दिलेला पाठिंबा हा खरोखरच उल्लेखनीय आहे. जगदीश महाडिक साहेब, आपले आम्ही या ठिकाणी आभार मानतो. सकाळपासून जे जे मान्यवर येऊन गेले त्या सर्वांचे आम्ही आभार मानतो. धन्यवाद. भारत माता की जय. वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा.
भारतीय जनता पार्टीचा. जय भवानी, जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. धन्यवाद.